माझे नाव अभिजित आहे आणि मी एक पोलीस इन्स्पेक्टर होतो. काही दिवसांपूर्वीच माझी बदली नागपूरला झाली होती. जेव्हा मी नागपूरच्या पोलीस स्टेशनमध्ये माझी ड्युटी जॉईन केली तेव्हा मला बातमी मिळाली की एक नवीन केस आहे जी मला हँडल करायची आहे. मग जेव्हा मी या केसबद्दल पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी माझ्या वरिष्ठांशी बोललो तेव्हा ते बोलू लागले की ही केस खूपच विचित्र आहे, त्यामुळेच मी ही केस तुझ्याकडे सोपवली आहे, कारण मला विश्वास आहे की ही केस फक्त तूच हँडल करू शकतोस. यावर मी म्हणालो की सर, असं काय आहे त्या केसमध्ये? तेव्हा ते बोलू लागले की एक अल्पवयीन मुलगा आहे ज्याच्यावर ही केस आहे. मी हैराण झालो आणि त्यांनी हे देखील सांगितलं की त्याला अत्याचाराच्या आरोपाखाली पकडलं गेलं आहे. मी विचारलं, वय काय आहे त्या मुलाचं? मग सरांनी जेव्हा मला त्या मुलाचं जे वय सांगितलं ते ऐकून तर मी खरोखरच हैराण झालो आणि मी सरांना शब्द दिला की मी माझं सर्व काम सोडून त्या केसवर फोकस करेन. सर्वात पहिले मला त्या ठिकाणी जायचं होतं जिथून त्या मुलाला अटक केली होती. त्याचा अपराध, त्याचा गुन्हा हा होता की तो वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या घरात जाऊन गुन्हा करून पळून जायचा. परंतु हे कसं शक्य होतं की कोणीही तुमच्या घरात येऊन हे अशा प्रकारचं काम करून निघून जाईल आणि तुम्हाला समजणार देखील नाही. मी ज्या घरात गेलो तिथे जास्तीत जास्त महिलाच होत्या. त्या घरातील मुली खूपच सुंदर आणि तरुण होत्या. मला बघून त्या मुली एका खोलीत निघून गेल्या आणि त्या घरातील त्या सर्वांपेक्षा वयाने मोठी स्त्री होती जी माझ्याजवळ आली. ती स्त्री खूपच टेन्शनमध्ये दिसत होती आणि रडत देखील होती. हे घर तेच होतं जिथून त्या मुलाला पोलिसांनी पकडलं होतं. ती बाई बोलू लागली की आम्ही तर पूर्णपणे बर्बाद झालो. आम्ही स्वप्नात देखील विचार केला नव्हता की आमच्यासोबत असं काही होईल. यावर मी त्या बाईला विचारलं की म्हणजे काय घडलं होतं नेमकं, प्लीज मला सगळं काही सविस्तर सांगा. तेव्हा ती बाई बोलू लागली की तो मुलगा बाहेर काही वस्तू विकण्यासाठी आला होता. बोलत होता की हे खूप चांगले साबण आहे, तुमच्या त्वचेसाठी उपयुक्त आहेत. या घरामध्ये मी आणि माझ्या मुलीच आहोत आणि मुलींना तर या सर्व गोष्टी खरेदी करण्याची आवड असतेच, म्हणून आम्ही त्याला म्हणालो की ठीक आहे, दाखव काय आहे तुझ्याजवळ. परंतु थोड्या वेळानंतर तो मुलगा अचानक बेशुद्ध झाला. पहिल्यांदा तर त्याने आमच्याकडून पाणी मागितलं. आम्ही त्याला पाणी दिलं. आम्हाला वाटलं की बाहेर खूप ऊन आहे, बिचारा उन्हामध्ये काम करतोय, त्यामुळे त्याला घरात दाराजवळ बसवलं. परंतु जेव्हा तो बेशुद्ध झाला तेव्हा आम्हाला समजलं नाही की आम्ही काय करावं. त्याच्या अशा अवस्थेत आम्ही त्याला परत रस्त्यावर तर सोडू शकत नव्हतो. आम्ही त्याला उठवण्याचा खूप प्रयत्न केला पण त्याला तर शुद्धच येत नव्हती. खूप मुश्किलीने उचलून त्याला आम्ही एका खोलीमध्ये बेडवर झोपवलं आणि त्याची झडती घेतली की कदाचित एखादा फोन नंबर किंवा एखादी डायरी मिळेल ज्यामध्ये त्याच्या ओळखीचा कोणाचा तरी नंबर असेल, जेणेकरून त्याला आम्ही फोन करून सांगू शकू की तुमचा नातेवाईक येथे बेशुद्ध पडला आहे. परंतु थोड्या वेळानंतर त्याला शुद्ध आली आणि आम्हा सगळ्यांना असं वाटलं जणू काही कोणीतरी आम्हाला नशेचं औषध दिलं आहे. आम्ही लोक बेशुद्ध झालो. जेव्हा जाग आली तेव्हा समजलं की माझ्या तिन्ही मुलींसोबत ती बाई बोलता बोलता रडू लागली. मी म्हणालो, मग तो मुलगा कुठे गेला? तेव्हा ती बाई बोलू लागली की तो मुलगा तर पळून गेला. मी तिला म्हणालो की तुम्हाला त्याला असंच घरामध्ये घ्यायला नको हवं होतं. ती बाई बोलू लागली, आम्ही सांगितलं ना की तो बेशुद्ध झाला होता, मग आम्ही काय करू शकत होतो? माणुसकीच्या नात्यानेच आम्ही त्याला घरात घेतलं. तिचं बोलणं तर अगदीच बरोबर होतं. जर एखादा परका माणूस तुमच्या घरात येऊन बेशुद्ध झाला तर तुम्ही त्याला पुन्हा परत रस्त्यावर तर फेकू शकत नाही ना. मी म्हणालो की आम्हाला तुमच्या मुलींची देखील स्टेटमेंट घ्यावी लागेल. तेव्हा ती बोलू लागली की ठीक आहे. मी त्या मुलींची स्टेटमेंट घेतली आणि माझ्या सरांजवळ आलो. मी म्हणालो की आता तो मुलगा कुठे आहे? तेव्हा ते बोलू लागले की त्याला तर अटक केली आहे आणि तो दुसऱ्या जेलमध्ये आहे. मी म्हणालो की मला त्या मुलाला बघायचं आहे. जेव्हा मी दुसऱ्या पोलीस ठाण्यात गेलो तेव्हा मी तिथे त्या मुलाला पाहिलं आणि हैराण झालो, कारण तो मुलगा तर अगदीच कमी वयाचा होता, परंतु तरी देखील त्याने हे सर्व केलं होतं आणि तेही अनेक घरांमध्ये अशाच प्रकारे कृत्य केलं होतं. त्याचं हे कृत्य करण्याची पद्धत एकच होती की तो कोणत्या ना कोणत्या बहाण्याने घरात जायचा आणि घराच्या आतमध्ये थोडा वेळ थांबायचा आणि मग त्या लोकांवर बेशुद्ध होण्याचा स्प्रे मारायचा किंवा काहीतरी वस्तू त्यांना भरवायचा, ज्यामुळे ते सगळे बेशुद्ध व्हायचे आणि जी कोणी सुंदर मुलगी त्याला दिसायची तिच्यावर तो जबरदस्ती करायचा. आणि मग त्यानंतर इतकंच नाही तर त्या मुलींचे व्हिडिओ देखील बनवला जायचा आणि त्यांना ब्लॅकमेल देखील केलं जायचं. हे सर्व असं चालू होतं जणू काय एका खूप मोठ्या टोळीचं काम आहे. एखादी टोळी अशी आहे जी हे अशा प्रकारे कृत्य करत आहे, परंतु त्या मुलासोबत नाही कोणती टोळी पकडल्या गेली होती आणि नाही कोणी दुसरा माणूस, फक्त हाच मुलगा होता. त्याला पाहून तर असं वाटत होतं की तो साधी माशी देखील मारू शकत नाही. सध्या तरी मी त्याला माझ्या समोरच्या खुर्चीवर बसवलं. पुढे टेबल होतं, त्यावर मी जाऊन बसलो. त्याच्या हातामध्ये हातकडी लावलेली होती. मी विचारलं, हे सर्व काय आहे? काय केलंस तू आणि कसं केलंस? तो काहीच बोलत नव्हता. मी म्हणालो, जर तू काही सांगितलं नाहीस तर तुझ्यासाठी खूपच प्रॉब्लेम्स तयार होतील. यावर तो बोलू लागला की माझ्यासाठी आधीपासूनच एक मोठा प्रॉब्लेम झाला आहे. मी म्हणालो, तू हे मान्य करतोस ना की हे सर्व तूच केलं आहेस? त्यावर त्याने काहीच उत्तर दिलं नाही. पण जितक्या लोकांची तक्रार दाखल झाली होती त्या सर्वांकडे मी विचारपूस केली होती. त्या सर्वांनी अशा प्रकारचीच काहीतरी कहाणी सांगितली होती की हा मुलगा एखाद्या कामाने यायचा आणि बेशुद्ध व्हायचा, मग बोलायचा की मला भूक लागली आहे, अशाच काहीतरी इमोशनल गोष्टी सांगायचा. कुणाला सांगायचा की माझी आई नाही, तर कोणाला सांगायचा की माझ्या बापाने माझ्या आईवर हात उचलला आहे, माझ्या घरामध्ये बहीण भाऊ उपाशी आहेत. रडायचा, त्यांना मिठी मारायचा, अशा प्रकारे इमोशनल बोलून लोकांना स्वतःच्या जाळ्यात अडकवायचा. मी तीन चार दिवसांपासून जेवलो नाही किंवा कधी कधी असं देखील व्हायचं की एखाद्या घरासमोर बसून रडायला सुरुवात करायचा आणि ते लोक भावनेमध्ये येऊन त्याच्यावर दया दाखवून त्याला घराच्या आत घेऊन जायचे. कोणत्याही माणसाच्या घरात घुसणं हे काही सोपं काम नाही आणि कोणीही एखाद्या परक्या माणसाला इतक्या सहजपणे स्वतःच्या घरामध्ये येण्याची परवानगी देत नाही.
परंतु इतक्या कमी वयाच्या मुलावर कोणीही विश्वास ठेवू शकतो आणि हा विश्वासच होता की ज्यामुळे त्याने हे सर्व केलं होतं. आत्तापर्यंत काही कुटुंब अशी होती ज्यांनी तक्रार देखील दाखल केली नव्हती. ते बोलायचे की आम्हाला आमची इज्जत वेशीला टांगायची नाही, माहीत नाही न्याय मिळेल की नाही. परंतु त्याने कोणत्याच प्रश्नाचे उत्तर दिले नाही. मी म्हणालो, जर तू काही सांगितलंच नाहीस, काही बोललाच नाहीस तर मी तुझी काहीच मदत करू शकत नाही. परंतु तो बोलत नव्हता. या सगळ्या आमच्या ट्रिक्स असतात जेणेकरून आम्ही आरोपीला विचारू शकू की तो हे सर्व का करत आला आहे. मी बाहेर आलो तेव्हा माझ्या एका मित्राने मला सांगितलं की बघ आजकालची परिस्थिती, या मुलाने इतके मोठे मोठे गुन्हे केले आहेत, त्याचं वय बघ, त्याचा चेहरा बघ आणि त्याचं काम बघ. मी म्हणालो, तू अगदीच बरोबर बोलतोयस, जमाना खूपच वाईट मार्गाला लागला आहे, परंतु आपलं काम आता जवळपास संपलं आहे. प्रकरण अगदीच सरळ आहे, त्याला आपण पकडलं आहे, आता त्याला शिक्षा होईल. तो माझा मित्र बोलू लागला की परंतु अजूनही त्याने त्याचा गुन्हा कबूल केलेला नाही. मी म्हणालो, हां, त्याने गुन्हा कबूल केला नाही, परंतु इतके सारे साक्षीदार आहेत, पुरावे आहेत, काही घरांच्या समोर सी सी टी व्ही कॅमेरे देखील लावलेले आहेत, त्याच्या आतमध्ये याचेच फुटेज आहेत. एका फुटेजमध्ये तर तो सारखा सारखा रडत होता आणि आतून एक मुलगी निघाली जी याची मदत करण्यासाठी त्याला आतमध्ये घेऊन गेली आणि मग त्याच मुलीने तक्रार देखील दाखल केली होती. ती खूपच टेन्शनमध्ये होती. एक विचित्र गोष्ट ही देखील होती की घरातील सगळी लोक बेशुद्ध व्हायचे आणि घरामधून काही सामान चोरीला जात नव्हतं. फक्त एकच गुन्हा सारखा सारखा केला जात होता. याचा अर्थ हा मुलगा चोर नव्हता, त्याने कधीच काही चोरी केली नव्हती. आता त्याला न्यायाधीशांसमोर हजर करण्याची वेळ आली होती. आम्ही सर्वच तेथे हजर होतो. माझ्या सरांनी अगदी बरोबर म्हटलं होतं की ही केस जरा जास्तच इंटरेस्टिंग होती आणि विचित्र देखील. न्यायाधीश बोलू लागले की तुझं वय कमी आहे, तुला बालसुधारक गृहामध्ये ठेवलं जाईल, परंतु जसा तू अठरा वर्षांचा होशील त्यानंतर तुला खूप कडक शिक्षा दिली जाईल. तुला फाशी देखील होऊ शकते किंवा आजन्म तुरुंगवास देखील. परंतु पहिले तू हे सांग, तू हे सर्व का केलंस? तेव्हा तो मुलगा शांत झाला. न्यायाधीश बोलू लागले की काहीतरी बोल, परंतु तो काहीच बोलत नव्हता. मग न्यायाधीश बोलू लागले की तुझी काही शेवटची इच्छा आहे का? तेव्हा त्याने एक विचित्र इच्छा व्यक्त केली. तो बोलू लागला की हो, माझी इच्छा आहे, एक इच्छा आहे, तुम्ही ती पूर्ण करू शकाल? आम्ही लोक आपापसात बोलत होतो. आता बघ कसं पटापट बोलतोय, पण याच्या आधी अजिबात बोलत नव्हता. न्यायाधीश बोलू लागले की तुझी शेवटची इच्छा नंतर पूर्ण केली जाईल. तेव्हा तो बोलू लागला की नाही, माझी इच्छा ही आहे की माझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण देखील करावी. त्यानंतर तुम्ही लोक माझ्यासोबत जे काही कराल त्यावर माझा काहीच आक्षेप नाही. न्यायाधीश बोलू लागले की काय आहे तुझी शेवटची इच्छा? तेव्हा तो बोलू लागला की मला एकदा शेवटचं स्विमिंग पूलमध्ये आंघोळ करायची आहे. जेव्हा आम्ही त्याची ही इच्छा ऐकली तेव्हा आम्ही सगळेच हैराण झालो की ही कसली इच्छा आहे.
हे काय बोलतोय तो? ही अशी इच्छा तर आजपर्यंत कोणीच व्यक्त केली नसेल. जेव्हा त्याला विचारलं गेलं की तू ही अशी इच्छा का बरं व्यक्त केलीस, तेव्हा तो बोलू लागला की मला पाणी खूप आवडतं त्यामुळेच. आम्हाला त्याच्या बोलण्यावर विश्वास बसत नव्हता, कारण की आम्हाला आता त्याच्या कोणत्या बोलण्यावर विश्वास ठेवायला नको हवा होता. परंतु तरी देखील न्यायाधीश बोलू लागले की जर याची ही शेवटची इच्छा आहे तर ती तर पूर्ण करावीच लागेल. न्यायाधीशांनी हुकूम दिला की पूर्ण सेक्युरिटी आणि पोलिसांच्या उपस्थितीत याला एखाद्या प्रायव्हेट स्विमिंग पूल कंपनीमध्ये घेऊन जा, जिथे त्यावेळेला दुसरं कोणीही हजर नसेल आणि याला याची शेवटची इच्छा पूर्ण केल्यानंतर बाल कारागृहामध्ये पाठवलं जावं. जसा हा अठरा वर्षांचा होईल, माहीत नाही याला काय शिक्षा दिली जाईल, कारण की याने एक नाही तर माहीत नाही कितीतरी घरं बर्बाद केली आहेत. याने हे असलं काम करायला खूपच आधीपासून सुरुवात केली होती. एका घरातून तर अशी देखील साक्ष लिहून घेतल्या गेली होती की त्यांच्या घरातल्या दोन मुली आई होणार आहेत, कारण की एक दोन महिन्याआधी त्यांच्यासोबत देखील हेच झालं होतं. जेव्हा ही बातमी सगळ्या लोकांना समजली की त्या माणसाला पकडल्या गेला आहे जो घराघरात जाऊन हे सर्व करत होता, तेव्हा लोकांनी आता समोर यायला सुरुवात केली होती, कारण की आरोपी पोलिसांच्या ताब्यात होता. मला हे ऐकून खूपच वाईट वाटलं की आता त्या मुलींचं काय होईल ज्यांच्यासोबत घर बसल्याच हा इतका मोठा अत्याचार झाला होता. परंतु खरंच हे सर्व त्यानेच केलं होतं का? त्याच्या या विचित्र इच्छेमुळे आम्ही एका प्रायव्हेट स्विमिंग पूलमध्ये पोहोचलो आणि त्या लोकांना सांगितलं की आमची काय इच्छा आहे. ते बोलू लागले की जर तुम्ही लोकांनी पैसे दिले तर ठीक आहे, जसं तुमची इच्छा असेल तसंच होईल. आम्ही सर्व परिसर खाली करून घेतला आणि आसपास सेक्युरिटीसाठी काही माणसं देखील ठेवली, कारण की काही काही आरोपी खूपच चलाख असतात. अशा प्रकारची शेवटची इच्छा व्यक्त करतात ज्यातून त्यांना पळून जाण्याची संधी जास्त असतात आणि ते आम्हाला मूर्ख बनवून पळून जातात. एके दिवशी असंच झालं होतं. एका माणसाने सांगितलं होतं की त्याला एका खोलीमध्ये पूर्ण दिवस घालवायचा आहे, बस हीच त्याची शेवटची इच्छा होती आणि संधी साधून तो तिथून पळून गेला होता. त्या मुलाला सांगितलं की ठीक आहे, आता इथे कोणीच नाही, तू तुझी शेवटची इच्छा पूर्ण करू शकतोस. त्याचं नाव शामू होतं. दिसायला सुंदर होता, वयाने कमी होता, परंतु शरीराने अगदी तरुण वाटत होता. जर मी माझ्या कामाबद्दल बोललो तर मला नाही वाटत की त्याने काही चुकीचं केलं असेल, कारण की तो चेहऱ्याने अगदीच निरागस वाटत होता. परंतु असेच लोक आरोपी असतात, त्यांच्या चेहऱ्यावर हे लिहिलेलं नसतं की ते आरोपी आहेत. मी जाऊन मागे बसलो. माझ्यासोबत न्यायाधीश देखील हजर होते. ते बोलू लागले की मी माझ्या देखरेखीमध्ये याची शेवटची इच्छा पूर्ण करू इच्छितो. ते माझ्यासोबतच बसले होते आणि आम्ही लोक आमच्या बोलण्यामध्ये गुंग झालो. जसे की दोन लोक बसलेले असतात तेव्हा आपापसात काही ना काही नक्कीच चर्चा करतात आणि आजूबाजूला काही पोलीस देखील पहाऱ्यासाठी उभे होते. त्या मुलाने त्याची चप्पल काढली आणि पाण्यामध्ये जाण्याची तयारी करू लागला. पहिल्यांदा तर तो पाण्याला पाहत होता, मग त्याने मधोमध त्याचे पाय सोडले आणि जमिनीवर बसून पाण्यात पाय सोडून हलवत बसला.
थोड्या वेळानंतर पाण्याच्या आतमध्ये गेला. सरळ आहे, जर त्याने हीच शेवटची इच्छा व्यक्त केली होती की मला स्विमिंग पूलमध्ये पोहायचं आहे, तर त्याला पोहायला देखील येतच असेल. परंतु थोड्या वेळानंतर आम्ही असं दृश्य पाहिलं की आम्ही हैराण झालो. तो पाण्यातून बाहेर येत नव्हता, तो पाण्याच्या खाली गेला होता. तो इतका तरी अनुभवी वाटत नव्हता, कारण की पाण्यात जाण्यापूर्वी तर तो खूपच घाबरलेला दिसत होता. मी पाण्याकडे पाहिलं तेव्हा तो मुलगा वरती येत नव्हता. मी लगेचच जज साहेबांना म्हणालो की हे सर्व काय आहे, मुलगा तर पाण्यातून वरती येतच नाही. तेव्हा ते देखील जरा सावध झाले, हा काहीतरी गडबड नक्कीच वाटते. मग एका माणसाला त्याने इशारा केला की जरा पुढे जाऊन बघ की काय आहे. तेव्हा त्याने पाहिलं आणि त्याने लगेचच पाण्यामध्ये उडी मारली. आम्ही लोक देखील हैराण झालो. तो बोलू लागला की मुलगा तर बुडत आहे. याचा अर्थ तो शिक्षेपासून वाचण्यासाठी आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत होता, कारण की कदाचित त्याला जेलमध्ये जायचं नव्हतं. जितकं त्याचं वय होतं त्याच्याकडून या अशा गोष्टीची अपेक्षा नक्कीच केली जाऊ शकत होती. परंतु याच्या आधी त्याने जे काही कारनामे केले होते, मग हे सर्व त्याने कसं काय केलं होतं? जर तो इतकाच भित्रा होता मग त्याने हे सर्व कसं काय केलं होतं? त्याला पाण्यातून बाहेर काढलं तेव्हा त्याचा श्वास खूपच हळूहळू चालत होता. लगेचच त्याला आम्ही डॉक्टरांकडे घेऊन गेलो. न्यायाधीश देखील टेन्शनमध्ये आले आणि आम्ही सर्व देखील टेन्शनमध्ये आलो की हे सर्व काय झालं. आम्ही लोक लगेचच डॉक्टरांकडे गेलो. जेव्हा डॉक्टरला सांगितलं की हा तोच मुलगा आहे ज्याची बातमी सकाळपासून सगळीकडे पसरत आहे, तेव्हा डॉक्टर देखील थोडे हैराण झाले की हा आहे तो मुलगा. मला वाटलं कोणीतरी तरुण मुलगा असेल. आम्ही म्हणालो हो हाच आहे. त्यांनी लगेचच त्याला चेक करायला सुरुवात केली. आमच्या डोळ्यासमोरच त्याला शुद्ध आली होती. त्याच्या पोटातून पाण्याचा आवाज येत होता, जे पाणी त्याच्या तोंडातून बाहेर निघत होतं. याचा अर्थ त्याची अवस्था अधिकपेक्षा ठीक होती. तो शुद्धीत आला होता आणि जिवंत देखील होता. परंतु डॉक्टरने सांगितलं की मला आणखी काही वेळ याला माझ्याजवळ ठेवावं लागेल, कारण की मला काहीतरी वेगळीच गडबड वाटते. आम्ही म्हणालो हा तुमच्यासोबत जास्त वेळ राहू शकत नाही, हा तुम्हाला फसवून पळून जाऊ शकतो. तेव्हा ते बोलू लागले की मग तुम्ही दोन माणसांना माझ्यासोबत पाठवा, परंतु मला हे प्रकरण काहीतरी वेगळंच वाटतंय. आम्ही म्हणालो म्हणजे? तेव्हा ते बोलू लागले की मी तुम्हाला देखील सांगतो. ते दोन तासांसाठी मुलाला घेऊन आतमध्ये गेले. त्या भागात जाण्याची आम्हाला परवानगी नव्हती, परंतु आम्ही आमच्या दोन माणसांना आतमध्ये पाठवलं होतं. त्यानंतर डॉक्टरने आम्हाला त्यांच्या खोलीत बोलावलं आणि सांगितलं की त्या मुलाच्या शरीराच्या आतमध्ये आम्हाला एक अशी गोष्ट मिळाली आहे जी हे दर्शवते जे तुम्ही लोक समजत आहात तो हा नाही. आम्ही म्हणालो म्हणजे नक्की तुम्हाला काय बोलायचं आहे? तेव्हा ते बोलू लागले की त्या मुलाच्या शरीरामध्ये एक चिप लावली गेली आहे. त्यांनी आम्हाला एक चिप दाखवली. ते बोलू लागले की ही चिप त्याच्या मनगटामध्ये लावली गेली होती आणि याला लावणं इतकी काही मोठी प्रोसिजर नाही.
अगदी आरामात होऊन जाते. जेव्हा आम्ही ती चिप आमच्या त्या डिपार्टमेंटला दाखवली आणि त्यांनी जेव्हा ती चिप चेक केली तेव्हा ते बोलू लागले की ही चिप तुम्हाला लोकेशन दाखवते. याचा अर्थ तुम्ही कोणत्या जागेवर हजर आहात या गोष्टीला इंडिकेट करते. याचा अर्थ हा एक डिटेक्टर आहे. परंतु मग ती त्या मुलाच्या हातामध्ये का होती? याचा अर्थ आम्ही जे समजत होतो ते खरं नव्हतं. आम्ही हे समजत होतो की ही केस क्लोज झाली आहे, मुलगा गुन्हेगार आहे, त्याला पकडला गेला आहे, त्याला शिक्षा दिली गेली आहे. परंतु कदाचित हे मॅटर काहीतरी वेगळंच होतं. मग आम्ही त्या मुलाला विचारलं की आता सांग की नक्की हे सर्व काय आहे. तेव्हा त्याने आम्हाला एक अशी गोष्ट सांगितली की ज्यामुळे या केसची एक नवीनच बाजू आमच्यासमोर आली, ज्याला ऐकून आम्ही सर्व हैराण झालो. त्या मुलाची अवस्था आता आधीपेक्षा चांगली होती. तो आमच्यासमोर बसला होता. मी म्हणालो की तू आधी देखील काहीच न सांगून पोलिसांना आणि न्यायालयाला फसवलं आहेस आणि आताही जर तू काही बोलला नाहीस तर खूपच वाईट होईल. त्यामुळे सांग हे सर्व काय आहे, ही चिप तुझ्या हातामध्ये कोणी टाकली आहे? तेव्हा तो बोलू लागला की मी तुम्हाला सर्व काही खरं खरं सांगतो. खरं तर मी एकटा नाही, माझ्यासोबत एक पूर्ण टीम आहे. मी विचारलं, म्हणजे टीम? कोणती टीम? तू तर प्रत्येक ठिकाणी एकटाच सापडला आहेस आणि सर्वांनी तुझंच वर्णन सांगितलं आहे. यावर तो बोलू लागला की माझंच वर्णन सांगितलं कारण की समोर तर मीच जात होतो, परंतु जेव्हा सर्व लोक बेशुद्ध व्हायचे तेव्हा मी तिथे नसायचो. मला तिथून पाठवलं जायचं. माझ्या जागेवर अजून तिथे खूप सारी लोकं यायची. मी म्हणालो, म्हणजे मला अगदी व्यवस्थित सगळं काही स्पष्ट सांग. तेव्हा तो बोलू लागला की ते तीन लोक आहेत, वयाने मोठे आहेत, वीस वर्षापासून ते तीस वर्षांची आहेत, परंतु ते सर्व बुटके आहेत, म्हणजेच त्यांची हाईट माझ्या इतकीच आहे. त्यामुळे सर्वांना वाटतं की जे काही केलं आहे ते एका छोट्या माणसानेच केलं आहे आणि तसंही त्या ठिकाणी मीच असतो, त्यामुळेच माझ्यावरच आरोप लावला जातो. माझं काम फक्त इतकंच होतं की मी घराच्या आतमध्ये जाऊन आणि संधी साधून त्यांना कशाही प्रकारे बेशुद्ध करणं. माझ्याजवळ बेशुद्ध करण्याचं स्प्रे असतं किंवा कधी कधी एक बेशुद्ध करण्याचं डिव्हाइस असतं. तो स्प्रे त्यांच्या तोंडावर मारायचो, ते लोक बेशुद्ध व्हायचे आणि मग त्यानंतर ते लोक त्यांना जे पाहिजे ते करायचे. कारण की त्या सगळ्यांसाठी मुलींची इज्जत लुटणं हा एक सर्व मजाक होता, एक एन्जॉयमेंट होती. त्यांना हे सर्व करायला आवडायचं आणि त्या ठिकाणी मला पाठवायचे, कारण की एका छोट्या मुलावर कोणालाही संशय यायचा नाही. हे तर मी तेव्हा पकडलो गेलो जेव्हा गोष्टी खूप पुढे जाऊ लागल्या आणि या अशा गोष्टी करता करता खूप वर्ष निघून गेली. आम्ही विचारलं, मग तू स्विमिंग पूलमध्ये पोहण्याची शेवटची इच्छा का व्यक्त केलीस? तेव्हा तो बोलू लागला की मी घाबरलो होतो, मला खूप भीती वाटत होती, मला जेलमध्ये जायचं नव्हतं कारण की मी काहीच केलं नव्हतं. त्यामुळेच मी विचार केला की माझा जीवच देतो, जेणेकरून मला जेलमध्ये जावं लागणार नाही, नाहीतर तुम्ही लोकांनी मला फाशीची शिक्षा दिली असती. मला फाशी घेऊन मरायचं नव्हतं. आम्ही विचारलं की तू त्या लोकांसोबत हे काम का करतोस? जर ते तुझ्यापेक्षा वयाने मोठी आहेत मग त्यांच्यासोबत तुझं राहणं विनाकारण तर असणार नाही.
तेव्हा त्या मुलाने अजून एक खूपच विचित्र गोष्ट सांगितली. तो बोलू लागला की त्यांच्याजवळ माझी एक बहीण आहे. आम्ही विचारलं म्हणजे? तेव्हा तो बोलू लागला की माझी लहान बहीण, ती खूपच लहान आहे, चार वर्षांचीच आहे, ती त्या लोकांजवळ आहे, त्यांनी तिला त्यांच्याजवळ ठेवलं आहे. ते बोलतात की जर तू आमचं बोलणं ऐकलं नाहीस तर आम्ही तुझ्या बहिणीला जीवानिशी मारू. त्यामुळेच मी हे सर्व करतो, परंतु आता मला समजलं आहे की मी माझ्या बहिणीला वाचवू शकणार नाही, त्यामुळेच मी स्वतःचा जीव देऊ इच्छितो. कारण की जर मी तिची रक्षा करू शकत नसेल तर जिवंत राहून तरी काय करू. मी तुम्हा लोकांना त्यांचा पत्ता यासाठी सांगत नव्हतो कारण की मी तुमच्याजवळ आहे ही गोष्ट त्यांना माहीत आहे. जर त्यांना समजलं की मी तुम्हाला सर्व काही खरं खरं सांगितलं आहे तर ते माझ्या बहिणीला जिवंत ठेवणार नाही. तो मुलगा रडू लागला आणि आम्ही सर्वजण हैराण झालो. खरंच ही केस खूपच खोल होती. मी हे सर्व लिहून घेत होतो कारण की मला त्यावर पूर्ण रिपोर्ट बनवून तो रिपोर्ट सादर करायचा होता आणि आता हे सर्व आमच्या मोठ्या अधिकाऱ्यांसमोर सादर करणे आमच्यासाठी गरजेचं होतं, कारण की त्या सर्वांना याबद्दल माहीत होतं. हा मुलगा निर्दोष होता. त्याचा अपराध इतका मोठा नव्हता की त्याला जेलमध्ये पाठवलं जावं. हा तर स्वतःच मजबूर होता, हा तर स्वतःच अडकला गेला होता, तो तर साक्षीदार होता, आरोपी नव्हता. मी त्याला विश्वास दिला की हे सर्व लोक तुझी मदत करतील. मी देखील सर्वांना सांगेन की तुझी काहीच चूक नव्हती आणि तुझ्या बहिणीला देखील वाचवलं जाईल, तू काळजी करू नकोस. आणि आता त्या लोकांना पकडणं पोलिसांचं काम होतं, परंतु मी हैराण होतो की त्यांनी कशा प्रकारे हे सर्व केलं होतं. सर्वात पुढे त्या मुलाला ठेवलं होतं आणि त्याच्या मागे पूर्ण गँग होती. पोलीस सावध झाले आणि कामाला लागले. त्या मुलाला त्या टोळीतील लोकांचे वर्णन करायला सांगितलं. त्याला काही लोकांचे फोटो देखील दाखवले गेले. त्या गुन्हेगारांपैकी तीन गुन्हेगार तर त्या फोटोमध्येच होते. तो मुलगा बोलू लागला की ही तीन माणसं त्यामध्येच आहेत, परंतु ते देखील पकडले गेले. जेव्हा त्यांना पकडलं गेलं तेव्हा पोलिसांनी खूप मोठी प्रेस कॉन्फरन्स देखील ठेवली. यामध्ये त्यांना देखील बसवलं गेलं आणि त्या मुलाला देखील, आणि पूर्ण कहाणी मी सगळ्यांसमोर सांगितली आणि त्यांना सांगितलं की नक्की प्रकरण काय होतं. सर्व लोक हैराण होते. मी त्या मुलांना पाहिलं, नक्कीच ती मुलं सगळीच बुटकी होती, परंतु ते वयाने खूप मोठे होते. समजलं की ते तिन्ही भाऊच आहेत. त्यांचे चेहरे देखील मिळते जुळते होते. आम्ही शामूच्या बहिणीचा देखील पत्ता शोधून काढला. जेव्हा तिला शामूकडे सोपवल्या गेलं तेव्हा तो अगदी आनंदाने रडू लागला. ती मुलगी देखील स्वतःच्या भावाला मिठी मारून रडू लागली. खूपच घाबरलेली होती. शामूने आमचे आभार मानले. मग त्यानंतर त्या दोघांनाही चाइल्ड केअर असोसिएशनच्या हवाली केल्या गेलं की जेव्हापर्यंत ते तरुण होत नाही त्यांचा सर्व खर्च आणि त्यांची जबाबदारी तेच करणार होते. मी कधी कधी शामूला भेटायला जातो. तो माझे खूपच आभार मानतो आणि स्वतःच्या बहिणीसोबत तिथेच राहतो.
मित्रांनो, खरंच म्हणतात, जसं दिसतं तसं नसतं. जर आम्ही लोक या केसच्या मुळापर्यंत गेलो नसतो तर कदाचित आम्ही त्या निरागस शामूला शिक्षा सुनावून त्याला जेलमध्ये टाकलं असतं आणि त्याला शिक्षा देखील मिळाली असती आणि त्याची बहीण कायमस्वरूपी कुठेतरी हरवून गेली असती आणि त्या लोकांनी पुन्हा एकदा शामूसारख्या दुसऱ्या एखाद्या मुलाला शोधून स्वतःच्या घाणेरड्या धंद्यामध्ये सामील केलं असतं. परंतु कदाचित त्यांच्या पापांचा घडा भरला होता, त्यामुळेच परमेश्वराने आम्हाला रस्ता दाखवला आणि आम्ही खऱ्या गुन्हेगारांना पकडलं. तर मित्रांनो, कशी वाटली स्टोरी कमेंट करून नक्कीच सांगा आणि स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.